मित्रांनो, Girni kamgar बांधवांच्या संदर्भातलं अनेक कमेंट्स आलेले आहेत की सर, Girni kamgar बांधवांच्या घरांची लाॅटरी जी काय येणार होती त्या लॉटरीचं नेमकं काय झालं, असे अनेक कमेंट्स आलेले आहेत. आणि म्हणून जे काही अपडेट्स आम्हाला मिळालेलं आहे ते अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवणं तितकंच आवश्यक आहे. म्हणून आज आपण Girni kamgar बांधवांच्या घरांच्या लाॅटरी संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की दोन चार पाच दिवसापूर्वी Mhadaने एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करून Mhadaची लाॅटरी काढण्यासंदर्भातलं भाष्य केलं होतं. त्याच्यामध्ये सगळी डिटेल्ससुद्धा त्यांनी दिलेली होते. नेमकं किती घरे असणार आहेत, ती घरी कोणत्या ठिकाणी असणार आहेत, त्याच्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मग आपण त्याच्यात पाहिलेलं आहे की जे काही न्यायालयीन संनियंत्रण समिती आहे तिची परवानगी मिळणं बाकी होतं आणि ती परवानगी कुठेतरी एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी मिळालेली आहे. अर्थातच सोडतीसाठी हिरवा कंदील एकोणतीस एप्रिललाच मिळालेला आहे. आणि त्याच्यानंतर Mhadaची संपूर्ण तयारी झालेली आहे, सोडत काढण्याची तयारी झालेली आहे आणि सगळे काही तयार झालेलं असताना असं वाटत होतं की नेमकं आता कुठेतरी Mhadaच्या लाॅटरीची जाहिरात प्रसिद्ध होईल, त्या लॉटरीची घोषणा होईल. पण पुन्हा त्यामध्ये एक अडचण निर्माण झाली आणि ती म्हणजे घरांच्या किमतीची. खरं तर ही अडचण होण्याचं कायचं काही खूप मोठं कारण नव्हतं. आता हे ही जी अडचण सांगितली गेली, घरांच्या किमती वाढवण्याचा प्रस्ताव कुठेतरी आता ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे मी दोन दिवस वाट बघितली, एकोणतीसला परमिशन मिळणार हे कन्फर्म होतं आणि मला असं वाटत होतं की कामगार दिनाच्या निमित्तानं किंवा महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं अर्थातच एक मे रोजी तरी नक्कीच ही लाॅटरी जाहीर होईल असं मला वाटत होतं. पण एक मे गेला, दोन मे गेला, तीन मेचा मुहूर्त जो होता अक्षय तृतीयेचा मुहूर्त, असं तरी वाटत होतं की निदान अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती तरी निदान ही लाॅटरी जाहीर होईल किंवा इतर कुठली तरी लाॅटरी जाहीर होईल असं वाटत असतानाच कोणतीही लाॅटरी किंवा कोणतीही योजना जाहीर झाली नाही. त्याच्यानंतर मी जेव्हा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस मला समजलं की गिरणी कामगारांच्या घरांच्या किमतीच्या वाढीचा प्रस्ताव हा ठेवण्यात आलेला आहे आणि जोपर्यंत तो मंजूर होणार नाही तोपर्यंत Mhadaची जी काही Girni kamgar बांधवाची लाॅटरी आहे ती काढली जाणार नाही. आता यामागे दोन दोन भाग आहेत मित्रांनो. पहिलं M M R D A जे या घरांची मालकी ज्यांच्याकडे आहे ते, आणि दुसरं Mhada की जे या घरांचं वितरण करणार आहे लॉटरीच्या माध्यमातून. आता ही घरं आपण कुठे आहेत हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर पुन्हा मी तुम्हाला एकदा सांगतो की नेमकं ही घरं कुठे आहेत आणि त्याच्यानंतर आपण पाहूया पुढची माहिती. तर नेमकं ही जी घरं येणार आहेत ती कुठे येणार आहेत मी परत सांगतोय. तर या ठिकाणी पहिलं आहे मे टाटा हाऊसिंग कंपनी लिमिटेड, रांजनोळी, जिल्हा ठाणे, जे भिवंडी कल्याण याच्यामध्ये हा एरिया येतो, त्या पट्ट्यामध्ये हा जो नाशिक हायवे आहे तिथे हा एरिया येतो. त्या ठिकाणी एक हजार दोनशे चौवेचाळीस सदनिका उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तीनशे वीस चौरस फुटाच्या, अर्थातच एकशे साठ चौरस फुटाच्या दोन सदनिका. नंतर आहे मे विजय अग्रवाल शिलोटर रायचूर, जिल्हा रायगड. आता हा जो एरिया आहे विजय अग्रवाल शिलोटर रायचूर, हा पनवेलमधील जो सुकापूर एरिया आहे, सुकापूर जी काही कॉलनी आहे त्या ठिकाणी बालाजी कन्स्ट्रक्शन लिमिटेडची खूप मोठी कॉम्प्लेक्स आहे. त्याच कॉम्प्लेक्सलाच लागून ही घरे उपलब्ध करण्यात आलेली आहेत. जो माथेरान रोड म्हणतो आपण, पनवेल माथेरान रोड किंवा पनवेल सुकापूर शिलोटर रायचूर त्या एरियामध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकूण घरे आहेत एक हजार एकोणवीस आणि घरांचा एरिया आहे तीनशे वीस चौरस फूट, अर्थातच एकशे साठ चौरस फुटांच्या दोन सदनिका एकत्रित करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर मे सानव विलेज, कोल्हे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. आता सानव विलेज हे सुद्धा थोडं पळस्पे फाट्याच्या पुढे गेलो तर आपल्याला तो सानव विलेज लागेल. तिथे सुद्धा दोनशे अठ्ठावन्न सदनिका उपलब्ध आहेत आणि तीनशे वीस कार्पेट एरियाच्या दोन म्हणजे एक सदनिका उपलब्ध आहे. या ठिकाणी सुद्धा एकशे साठ चौरस फुटाच्या दोन दोन सदनिका मिळून या ठिकाणी एक सदनिका बनवण्यात आलेली आहे. आता यांची लॉटरी प्रस्तावित आहे, Mhada ने ऑलरेडी सांगितलेलं आहे, आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे. आता हे जे काही किंमत वाढी संदर्भातलं नवीन प्रकरण पुढे आलेलं आहे त्याच्यामध्ये Mhada ने स्पष्ट सांगितलेलं आहे की किंमत वाढीचा प्रस्ताव हा आणि Mhada चा काहीही संबंध नाही, ते संपूर्ण एम एम आर डीची जिम्मेदारी आहे की किमती वाढवायच्या किंवा कमी करायच्या, ते सगळी त्यांची जिम्मेदारी असल्याचं Mhada कडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि Mhada ने हे सांगितलेलं आहे की आम्ही सोडत काढण्यासाठी तयार आहोत, पण आता संनियंत्रण समितीची परमिशन मिळाल्यानंतर सुद्धा घरांचा किमतीचा जोपर्यंत प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत लॉटरी काढली जाणार नाही. आता या ठिकाणी जी काही किंमत घरांची ठरवलेली आहे मित्रांनो, ती ठरवलेली आहे सहा लाख रुपये प्रति सदनिका, म्हणजे एक एका घरासाठी सहा लाख रुपये ठेवण्यात आलेली आहेत, जी पूर्वीची किंमत ठरवण्यात आली होती. आणि आता कुठेतरी याच्यामध्ये तीस हजार रुपयांची एक वाढ करण्यात येणार आहे आणि एकूण सहा लाख तीस हजार रुपयाला ही घरे विक्री केली जाणार असल्याचा प्रस्ताव हा मांडण्यात आलेला आहे. हा जो प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवला मित्रांनो, तो पाठवलेला आहे नगर विकास विभागाकडे आणि जोपर्यंत नगर विकास विभागाचा निर्णय येणार नाही किंवा जी काही वाढीव किंमत आहे त्याच्यावरती अंतिम निर्णय होणार नाही तोपर्यंत सोडत काढता येणार नसल्याचं Mhada कडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. खरं तर मित्रांनो, पहिलंच लॉटरीला खूप उशीर झालेला आहे. सगळ्या गोष्टी जुळून येत असताना सुद्धा असे मध मध्ये मध्ये अशा अडचणी आल्यामुळे कुठेतरी ही लॉटरी अजून वारंवार वारंवार पुढे जात आहे. आपण मला वाटतं ही गिरणी कामगारांची लॉटरी आपण गेल्या दोन वर्षापासून ऐकतोय की लॉटरी येणार आहे, लॉटरी येणार आहे, पण अद्यापही ती लॉटरी जाहीर झालेली नाही. आणि आता असं वाटत होतं की आता जाहिरात प्रसिद्ध होईल, पण तरी सुद्धा अजूनही या लॉटरीमध्ये खूप अडचण आलेली आहे. त्याच्यामुळं आता Mhada चे गिरणी कामगारांची सोडत ही कधीपर्यंत जाहीर होईल ही तारीख निश्चित सांगता येणार नाही, पण हे दोन ते तीन दिवसामध्ये याच्यावरती निर्णय घेऊन ही सोडत जाहीर केली जाऊ शकते असं माझं वैयक्तिक मत आहे. पण जर ही किंमत जर किमतीवरून जर वाद निर्माण झाला तर पुन्हा अजून ही सोडत पुढे जाऊ शकते. खरं तर ही किंमत वाढवण्यामागचं कारण काय असू शकतं हाही आपल्याला प्रश्न पडला असेल. तर मला जे वाटतंय वैयक्तिक, मी जेव्हा गिरणी कामगारांच्या घरांचा मी ज्यावेळेस पा बघतो तो सगळे अपडेट्स घेतो, मला माहित आहे की मित्रांनो जे काही गिरणी कामगारांचं मागच्या वेळेस आपण बघितले भाडे तत्वावरील घरांची दुरुस्ती करणं आवश्यक आहे.
आणि ते दुरुस्तीसाठी सुद्धा काही खर्च लागत होता आणि तो खर्च गिरणी कामगारांकडून घेण्यात येणार आहे असंही सांगण्यात आलं होतं. कदाचित तोच खर्च म्हणून या ठिकाणी ही वाढीव रक्कम घेण्यात आलेली असेल असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. पण याच्या संदर्भात सगळं भाष्य किंवा सगळी माहिती ही आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये हा निर्णय झाल्यानंतरच स्पष्टपणे अधिकृतरित्या Mhada कडून किंवा एम एम आर डीकडून कळवण्यात येणार आहे. म्हणून आपल्याला आता निदान दोन ते चार दिवस सोडतीसाठी वाट बघावी लागणार आहे. नेमका याच्यावरती काय निर्णय होतो आणि त्याच्यानंतरच ही सोडत जाहीर केली जाणार आहे. तर ज्या ज्या त्यानंतर मला अनेक कमेंट्स आले मित्रांनो की गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर कुठेतरी पाठवलं जात आहे, गिरणी कामगारांना मुंबईमध्ये घरे देणं खूप आवश्यक आहे, असे अनेक कमेंट्स आला आणि तेही तितकंच सत्य आहे. कारण ज्या अर्थी गिरणी कामगारांसाठी आपण घरे देतो त्यावेळेस ती निदान आणि निदान चांगल्या ठिकाणी असतील याचीही काळजी घेणं तितकंच आवश्यक आहे. अन्यथा अननेसेसरी Girni kamgar बांधव हा मुंबईच्या बाहेर फेकला जाईल याची भीती वाटते आणि ती भीती आता कुठेतरी खरी ठरत आहे. पण मित्रांनो मजबुरीमुळे का होईना बाबा जे मिळते ते घ्या, नाही तर ते पण मिळणार नाही अशी अनेकांची मानसिकता आहे. असे अनेक कमेंट्स मला आलेले आहेत, त्या कमेंटच्या आधारेच मी हा मुद्दा मांडतो मित्रांनो. तर अनेकांनी असे कमेंट दिले की बाबा जे मिळते ते तरी घ्या, नाही तर ते पण मिळणार नाही, अशी एक परिस्थिती गिरणी कामगारांसमोर उभी राहिलेली आहे. म्हणून जे काही एक लाख सत्तर हजार Girni kamgar बांधव आहेत ज्यांना घरांची आवश्यकता आहे, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्या प्रत्येकाला घर देण्यासाठी आता सरकारकडून किंवा शासनाकडून मोठ्या प्रमाणात नियोजन करणं आणि त्याच्यासाठी अंमलबजावणी करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तरच आणि तरच कुठेतरी Girni kamgar बांधवांना हक्काची घरे मिळतील, अन्यथा अजूनही Girni kamgar बांधवांना खूप काळ वाट पाहावी लागू शकते. लक्षात घ्या मित्रांनो, जे काही माहिती आम्ही देतोय, जे काही अपडेट्स आम्ही तुम्हाला देतोय ते सगळे अपडेट्स इतर माध्यमातून आम्हाला मिळालेले आहेत. जसं की कालची बातमी आहे ती लोकसत्ता या कालच्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगानेच ही माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर हे होतं मित्रांनो Girni kamgar बांधवांच्या लाॅटरी संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट जे आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.